नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील स्थिती, या सर्वांचा आलेख बघणं गरजेचं आहे. आणि या सर्वांचा परिणाम मार्च महिन्यात कसा होणार, यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात पहिला प्रश्न की तेजी दिसेल का, आणि दिसली तर किती दिसणार, म्हणजे मार्च महिन्यात किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघायला गेलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान दिसत आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव एम एस पी म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस जो चार हजार सहाशे त्याच्या खाली आहे, म्हणजे इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव जास्त काळ खालच्या लेवलला राहण्याची शक्यता नाही. एक दुसरी गोष्ट, देशामध्ये सोयाबीनची विक्री जी सध्या दीड लाख क्विंटलच्या आसपास होत आहे, ही मार्च महिन्यात सुरुवातीला सव्वा लाख क्विंटल आणि एकतीस मार्चपर्यंत जर एक लाख क्विंटलपर्यंत खाली आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत दिसत आहे. आणि या सर्वांमुळे काय होणार की आंतरराष्ट्रीय भावात दबाव मान्य, यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार नाही, पण सोयाबीनचा बाजारभाव हा पुरवठा घटल्यामुळे या ठिकाणी वाढणार. आणि सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी जरी नसली तर शंभर दोनशेची तेजी हे आपल्याला मार्च महिन्यात दिसणार आहे. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला चार हजार सहाशे पार आणि एकतीस तारखेपर्यंत चार हजार सातशे पर्यंत जरी पोहोचला तर काहीच आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत दिसत आहे. सोयाबीन विक्रीचा विचार या तेजीमध्ये येत असेल तर लक्षात घ्या, सोयाबीनचा बाजारभाव भविष्यात काय प्रचंड वाढणार नाही, म्हणून शे दोनशेची तेजी दिसली की प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्याने करावी सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपल्या या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.